Vishwabhushan Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांची एकशे चौतीसवी जयंती ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने साजरी करण्यात येत आहे. यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आठ एप्रिल ते चौदा एप्रिल हा कालावधी समता सप्ताह म्हणून आम्ही साजरा करत आहोत. तर त्या अंतर्गत आज चौदा एप्रिल रोजी सकाळीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अभि अभिवादनाची रॅली काढत आहोत. आज सकाळीच माननीय जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, आमचे सहकारी श्री चिकुर्ते आणि नाईकवाडे यांच्या समवेत आमच्या सर्व सामाजिक न्याय विभागाचे कर्मचारी, विद्यार्थी आणि सहभागी नागरिकांच्या समवेत आम्ही आज ही रॅली काढत आहोत. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टॅच्यूपासनं ते थेट सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयापर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथे आहे, त्या तिथपर्यंत आम्ही ही रॅली काढत आहोत. तदनंतर आज श्री प्राध्यापक सावंत सरांचं व्याख्यानसुद्धा आम्ही आयोजित केलेलं आहे. तर अशा प्रकारे हा आजचा दिवसभराचा कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत. सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Thank you.